ए आई आणि अहो आई विषयी एक छान *कविता*. माहेरच्या मातीतली तुळस जोवर सासरच्या अंगणात रुजत नाही तोवर तुलना होणारच दोघींमध्ये, ए आई आणि अहो आई. ए आईची गोष्टच वेगळी, तिच्या कुशीतलं रोपटं ती हळुवार जपते, पण कर्तव्यदक्ष सुगृहिणी घडविण्यासाठी अहो आई कठोर वागते. जन्मदात्या आईची सर कोणालाही येणार नाही, पण तरी अहो आईचं आयुष्यातलं महत्व कमी होणार नाही. ताणल्याशिवाय तुटत नाही अन टाळी एका हातानं वाजत नाही. असं एकतरी घर दाखवा बघू जिथं भांड्याला भांड लागत नाही. अहो आईचे अनुभव, तिचे कष्ट याचे ठेवावे भान. म्हणजे घराच्या रंगमंचावर होणारच नाही नाटक मानापमान. अहो आईचा मोठाच पाठिंबा, घरादाराला त्याचाच आधार. मुलं तिच्या स्वाधीन करून आपण सांभाळतो घर संसार. माहेरची जाईजुई बहरून सासरच्या मंडपावर चढते. ए आई इतकंच मुलीचं कौतुक अहो आई सुनेचंही करते. दोघीही समईतल्या वातीसारख्या स्वतः जळून घर प्रकाशमयच करत असतात. एक मुलीला संस्कार देते, एक सुनेला पुढच्या पिढीकडे जायचे रीतिरिवाज शिकवते. सर्व आया आणि सासवांना समर्पित. धन्यवाद.